या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सरपंच, अयो काय फुलं तोडताय काय?
हा बोला. अरे अरे फुलं तोडत नाही रे, बघतोय जरा कटिंग करायला पाहिजे ही वेल जरा.
हा अहो सरपंच, ह्या वयात शोभतंय का तुम्हाला फुलं तोडून एखाद्याला द्यायला?
हा
काय तुमचं वय कुठं, नातवांड परतवांड खेळवायचं वय आहे या.
हे बघ, तू फक्त तुझ्यापुरतं बघत जा, मी काय करतोय का नाही ह्याच्यात नाक खुपसू नकोस.
हा
हा हा
नाही बरोबर आहे, पण तुम्ही असं झाडाच्या इथं नाही व शोभत आता, असं मला म्हणायचंय.
कशाला बी काय बी चिटकवत जाऊ नकोस तू.
हो बर,
तुला आहे ना एक तर स्वतःला चिटकायची सवय आहे, कुठं बी जातोय की चिटकतोय, सतरा लफडी.
हा नाही ते बी खरं खरंय.
बरं एक काम कर, तुला कशासाठी बोलवलंय?
हा हा
ती ढिगारा दिसतोय का ती सगळा,
हो, हायला लय मोठा ढिगारा आहे राव तिथं.
मग काय बारका काय हातानं उचलाय पुरता असेल का?
हा
तर तो ढिगाऱ्यातलं सगळं उचलायचं ते मटेरियल आणि ते तिकडं ते बेसमेंटमध्ये नेऊन टाकायचं.
बर, हा
हा अरे एकट्याला नाही, संगीला पण बोलवलंय मी.
बर, एकट्याला नाही राव होणार, जोडीला एखादा तरी बोलावलंय का?
हो दे बघ, तेव्हा का आलीच ती. अरे
अयो हिला बोलावलंय वय.
अरे हिला बोलावलंय म्हणजे अरे गडी तरी मिळतात का आजकाल कामाला? हा
अवघडीन ही बा, हिला जमन का पाठी तरी उचलन का हिला?
अहो न जमायला काय झालं?
अहो कशाला बोलावलं होतं मला?
हा ते ती खडी आहे ना, ते आपल्याला सगळी तिकडं पलीकडे टाकायची.
बर हा चालतंय की.
हम्म तर त्यासाठी आणि तुला लक्षात ठेव.
अहो ही सरपंच, ही धामीन काय माझ्या बरं देऊ नका तुम्ही.
अयो म्हणजे अरे काय लावलंय मला तुम्ही? हा ए
मला तुझ्या बरं काम करायचं नाही काय?
हे बघ, ए
मला बी करायचं नाही तुझ्यावर काम.
हा बघा कसा उत्मात लावलाय, बघा बघा कसला उत्मात लावलाय.
हे लक्ष द्या. हे बघा तुमचं काय ते खिल्लारी बैलासारखी जोडी लावली ना नाही मी.
हा
मला दुसरं कोण बी कडे चालेल पण ह्याच्या बरोबर मी काम करत नसते. हा अजिबात नाही, जमणार नाही आपल्याला.
आणि मला काय हवस आहे तुझ्या बरं काम करायचं
हो
ए
होय ग?
बघ,
हा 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 होय, हे खोऱ्याचा दांडा बघितला का?
अरे देव जरी आला ना वरनं साक्षात तरी मी करणार नाही तुझ्यावर काम.
टाकला ना फिरवून, कळण एखाद दिवशी टाकतच
हा.
ए
असतो.
अरे
तू गप
हा
टाकतोय तोंड बघ मोड दे आरशात.
गप आता गप, ए शांत बसायचं. मी बोलवलंय कामाला ना, सोबत कोण आहे ह्याचा विचार करायचा नाही, काम फक्त करायचं.
आपण
मी सांगतो की आधी समजून घे एक मिनिट.
हा
तू ते सगळं जे खोऱ्यानं ते भरायचं, पाठी तू भरून द्यायची.
मी हिला द्यायला लावा की भरून मी टाकतो.
हा नाही अरे बाई माणूस आहे ती.
अरे बाय बाय लाव का झापडाला.
अहो बाया माणूस आहे तर तुला खुरपं घेऊन जाता येत नव्हतं खुरपार कशाला गाड्यांच्यात कामाला येते का?
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय पण मुड द्या
हा काम बी होत नाही, काम बी करायचंय, पैसे बी पाहिजेत, कशाला पाहिजे तुला नाटके?
पैसे कशाला लटके पाहिजे मग नको ना करू माझ्यावर काम.
उचलते
तू सांगा
नका ना करू.
ए यार तुम्ही काय ठरवून येता का भांडायचं?
सरपंचाला समजून.
अहो नाही, पण ही कशाला माझ्या पुढं? बरं जाऊ द्या, हे ती उचल उचल.
एक काम कर,
त्याच्यात माझं छत्तीस आकडा तुम्हाला काय माहित नाही काय?
एक मिनिट ऐकून घे
उचलते.
अगे ही धर
संगीता,
अरे घे आता
तुझ्या हातात धरी, तुझं तू सांभाळ.
संगीता ऐकून घे. बर घे. हे बघ संगे, ह्यो हरे आहे का नाही, ह्यो तुला पाठी भरून देईल आणि तू नेऊन तिथं टाकायचं. लक्षात येत आहे? बडबड फालतू करायची नाही. आणि हर्या तुला बी समजावून सांगतो, दोघांनी वाद घालायचा नाही, मी तिथे येऊन लात घालीन तुला.
हो सरपंच नका लातबीत काय घालायच्या भानगडीत पण नका.
चल चला चला संगे.
चला बघा बाय, चला. हो जातो.
नीट बोलायचं नीट. हा
हे होय संगे, तू कशाला गाड्या माणसाच्यात कामाला येत असते?
हा. अरे तुला काय करायचंय?
हा
सरपंचाने सांगितलं ना पाट्या द्यायचं काम कर म्हणून.
हा दे भरून चल.
ए नाटकी करतोय, तुला भरून द्यायला लावलंय, मला नाही. मी फक्त टाकायचं काम करणार आहे.
मग तुला जमत नाही तर तिकडे खुरप घेऊन जायचं अध्यक्षाच्या नाही तर सरपंचाच्या वावरात कामाला. हा हा
अरे पण तुला काय करायचंय? इथं बाय खांद्याला खांदा लावून करते माणसाच्या.
काय खांद्याला खांदा लावून करते म्हणून लागले सांगाय, नवऱ्याने टाकली म्हणून तुझ्या ही येळ आली सांगते होय मला.
काय लागलं? अरे टाका नका, तुला काय करायचंय?
हा
तुला बायकोने टाकला नाही व्हय?
हा मला टाकलाय पण मी असं तुझ्यागत खुरप घेऊन तर कामाला जात नाही. हा
अरे पण तुला काय करायचंय? बाया माणसं खुरपा घेऊन जाईल ना तर पाटा उचलायला येईल.
अगं पण तुला ही दिवसभर जर पाट्या वाद बसली तर तुला सुध राहील का? सकाळ संध्याकाळी जर झोपली ना चार दिवस उठायचे नाही लागले सांगाय.
हा, अरे खमकी मी खमकी, कळलं का?
हा हाय खमकी.
दे, दे मोड तिकडं. अरे तुझा मोडता काढला तुझा मसल वाटत किरडीवाल्या.
आईला हे
मारल भाडे मला घेऊन.
ए संगी, ए अरे अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं? ए अरे काय झालंय? हा अहो.
सरपंच आईला म्हातारं मेलं असतं गाड्या ही कुठं ना.
अरे अरे तुला काय समजत नाही का रे?
उठा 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 सरपंच.
कोण येतंय नाही येत लागल.
अहो ये संगीनी सगळा कुटाणा केलाय.
हा
अहो काय तुम्ही बाया माणसं देताय माझ्या बरं कामाला?
तुला आणि तुला बी बाया माणसाच्या मागे लागायची काय गरज आहे रे?
पहिल्या पाठीपासून राव, पहिल्या पाठीपासून राव भांडती माझ्या बरं ती. हा यो हा तर तुम्ही बी हाना मलाच. हा हा अयो अहो सरपंच नका राव हानू सरपंच.
हट, हट, इकडे इकडे. आता ह्या वयात सुद्धा मला हाणायला लागतंय तुला.
नाही नाही अहो नको नको सरपंच, नाही तुम्हाला ती होणार सुधारणार ह्या वयात.
हा हा मग
मी एकटा भरतो काम करतो चला.
चल चल चल, मूर्ख कुठला.
आईला बघता बघता राव सरपंच.
हो घाऱ्या, हे सगळं काम आहे ना तू आता एकट्याने करायचं, हे भरायचं बी तूच आणि ते नेऊन टाकायचं तू.
अहो जजमेंट नाही तर कांत्या बिनत्या जर मिळाला तर द्या की सरपंच राव. तुम्ही बाया माणूस दिलंय राव त्या संगी, तिच्या अंगात छत्तीस नखरं इथं तुम्हाला माहिती आहे का?
अरे तिच्या अंगात छत्तीस आहेत पण तुझ्यात बारा माकडाचा खेळ आहे की तुझ्याकडं.
अहो कशाचा आलाय बारा माकडाचा खेळ राव सरपंच. पण ते एखादा तरी द्या, एकट्याला नाही एवढं खेचायचं.
मी कुणालाही बघणार नाही, तुला एकट्याला करायचं आहे तरच तुला पगार मिळेल संध्याकाळी.
हम्म, पण पगार नक्की द्या बरं का. करतो एकटा तर एकटा, नाही काय अडचण.
पगार देतो मी. हा,
हा
आणि मी हिथंच आहे, मी येऊन बघणार आहे, तिथनं बी बघीन, जवळ येऊन बी बघीन किती काम झालंय ते.
हो आता एकटाच असल्या भांडायच कोण नसल्यावर मी काय कोणाशी खोरेसन पाट्या बरं भांडत बसणार आहे का? काय विषय?
तुझं काय सांगता येत नाही, तू कुणाबरोबर भांडशील.
नाही काय अडचण.
हा सगळं व्यवस्थित कर.
हो हो लागा संगीच्या अंगात छत्तीस नखरं आहेत, पण माझ्या बी अंगात बारा माकडाचा खेळ आहे. हे सरपंचाला माहिती चांगलं. संगीला त्यातले फक्त दोनच माकडाचा खेळ धावतो. आधी त्या संगीकडे बघतो आणि मग काय असेल ते त्याच्या आईला हे सरपंचाचं काम करतो.
लका नितीन राव
लका रस्ता चुकला का हरी?
लय दिवसातनं पुलाव बसलाय लका.
पुन्हा बसला. अरे मीच म्हणतोय तुला रस्ता चुकला का? लय दिवसात तूच आला इकडं आमच्या इकडं.
रस्ता कुठला चुकाय बाबा, माझ्या डोक्याला एकतर वैताग आहे का.
मग काय झालं?
अरे काय खिशात नव्हता तांबडा म्हणून गेलो सकाळी सरपंचांनी बोलावलेलं आणि ती कुठली माती उचलून टाकायची होती पार्किंग मध्ये.
हा हा हम्म हा
आणि मला तुला सांगतो द्यायचा एखादा तुझ्यासारखा गडी हातात द्यायचा, ते संगीला दिली माझ्याबरोबर.
हा चांगलं आगीचं बॉन्ड दिलंय बाबा.
एक तर छत्तीसचा आकडा तिचा आणि माझा समोर आला की आमची भांडणच होत्यात आणि सगळाच कुटाणा ते हो का आता भांडणं करूनच आलो.
हा
ते रोज बी गेला आणि सगळंच गेला.
हा
तिला दिसू दे र, तिला हाऱ्या काय चीज आहे ना ते एखाद दिवशी धावतो.
हम्म
तुझं काय दुकानाचं बरं चाललंय का?
काय ना बरे हो माझं दुकान.
होय गेला का मला कामाला?
हा अरे याला पाच दुकान तो खाऊन बसावलं, तू आता माझ्याकडे यायला लागला कामाला. आता माझं दुकान बसू नको मी मिटलं.
तुझं काय रे बॅटरीचं दुकान आहे का?
अरे मग
शिकलो तर चार रुपये मला मिळून जाते असं नाही का?
अरे हो, पण माझं नका दुकान, माझं दुकान बसावची नाही याला पगत आता खेळ माझाच.
बरोबर लगा. होय नित्या, अरे ही पोरगी कोण आहे?
अरे ती याला पाची पोरगी गेला का?
काय बोलतोय का याला पाला काय एवढं काळण पोरगी एवढी गोळी.
अरे याला पाची पोरगी ती.
अरे पण ती कधी गावात दिसली नाही ना, आता पहिल्यांदाच कस काय?
अरे ते बाहेर आहे, अमेरिकेला शिकायची.
तू अमेरिकेला असती होय.
हो.
आणि लका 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 आणि याला पाला काय एवढा काळा कुळकुळीत आणि ही पोरगी एवढी गोरी कस काय?
हम्म मग आता बाहेर म्हणल्या गोरी राहणारच की रे.
लका हे थांब मी जाऊनच येतो.
हम्म बरं बस तू करताय वाटलं आता तिथं जाऊन त्यांचं.
हा थांब तू बस इथंच. शाळेला मोठं अंगलटच आलतो.
आईला त्या हरे गेला काय की पुरींच्याच मागं गेला गाड्या. ह्याला पुरी दिसल्या ह्याला दमच निघत ना, सारखाच मागं पळतोय. अरे आईला आईला चला मी जातो आता, मग काम आहे माझं, आता जातो सरपंचाकडे गाड्या. राम राम सरपंच,
राम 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 राम.
काय चाललंय मग?
काय नाही बघा, बसलोय निवांत जरा.
तेवढं घरकुल बसवा घ्या राव.
अहो बसवायचं की, कसं आहे माहितीये का, बरोबर आहे, पण ते सगळ्याचे नंबर असतात, नंबर प्रमाणे देणारच की तुम्हाला तुमचा नंबर.
काय लय दिवस जरा सरपंच मागं लागलोय राव आम्ही तुमच्या घरकुलसाठी. गरीबात तेवढं बसवा. बर आईला ह्या हऱ्यानी नको नको केलं का हे कुठं नाही तिथं हऱ्याच आहे.
ए अरे हरामखोर घाला, थांब तुला बघतो.
आईला हऱ्या लागले लागले लय लागले गड्या. याला पाच गप दिसते.
ए,
काय रे
हो का हो मामा?
आल्या का इकडं कुठं?
हा आलतो अहो तुमच्याकडेच, म्हणलं काय काम असलं तर बघा.
आल्या का मामा म्हणतोय आधी याला पा म्हणत होता, आता मामाचं नातं लावतोय नेमकं.
अहो कसं आहे माहितीये का मामा,
हा बोल बोल बोल.
तुमच्या वयात आणि माझ्या वयात अंतर आहे.
नाही बरं, पण तू आता इकडं आलाय ती कशा म्हणजे कशासाठी आलाय तू?
त्या अहो काय नाही म्हटलं, काय असलं काम बिम तर आपलं सांगत जावा.
काय नाही काय नाही काय नाही, आता आत आत बांगल्यात जाऊच नको तू.
हा
तू तू निघायचं बघ आपलं, तू निघायचं बघ.
अहो काय अहो गावचा माणूस आहे राव तुमच्या गावातला.
काय नाही काय नाही, गावचा असला तरी काय उपयोग नाही त्याचा, आलं लक्षात?
हा अहो काय हा
मला साल धराची बारी आणली तो, हा तो आता निघायचं बघ आपली.
अहो काय मामा तसं ना करावं करू.
काय नाही नाही नाही, नको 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 नको, तू निघ आणि पुन्हा काय इकडे येऊ नको.
हा
हा याला हऱ्या येतोय बरं का काम मागाय, जेव्हा जेव्हा फोन करतोय तेव्हा येत नाही कामाला, आणि नसेल तेव्हा म्हणतोय काम आहे का काम आहे का. बरं बघू आता काय कवा आली तिथे.
मग अशी आले, तुमची वाट बघत बसले होते.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. का झाला परवास तुझा?
चांगला झाला, भेटले टाइम टू टाइम, सगळं बुकिंग करून ठेवलं होतं फ्लाईटचं तिकीट.
बर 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 ठीक आहे. आता ऐक, आता आली दोन चार दिवसात सुट्टी हो.
हम्म.
ही आपल्या गावातली वाईट टवाळखोर पोरं आहेत ना, व्हायचं रोडनी जाताना व्हायचं वाईट ध्यान ठेवत जा.
हां हां हां. बर.
हां, तो पण आता मी रानात नेतो जाऊन तेच ना, तो रानात नेऊस तर थांब घरी मग.
हम्म. हम्म. चालतंय चाल.
चालतं येऊ का?
कोणतरी येत होतं मगाशी माझ्या पाठीमागे.
अच्छा मग काय आता अशीच असंच म्हणजे अशीच टवाळखोर पोरं येणार, बघणार, बसणार, हात हसणार, दात काढणार.
कधी सुधारणार आहे गावातले लोक काय माहिती.
हम्म हो तेच ना, गाडीची रेस वाढवणार.
हम्म.
हम्म तेच ना, काय काय आता कसं आहे असून दे. आलो रानात माघारी.
या मग या. हा हा, ठीक आहे.
आपलं मामा आहेत का हो?
हो पप्पा आहेत की, आहेत, येतील, थांबा.
नाही तुमच्याकडे काम होतं बरं का.
बोला की.
अहो ते मगाशी नाही का ते
अरे परत आला माघारी.
अहो ते मामा खोर मला पाहिजे होतं, अहो खोर लागतंय.
दे तिथलं दांडकं इकडं, तो तू दांडका नाही त्याच्याकडे बघून दे.
पप्पा, कोण होता तो माणूस?
थांब, त्या आईला कुठं गेला? अरे थांब.
आईला पोरगी तर लय जोरात आहे पण.
काय मग अरे मागायलाच पळापळी चालली होती.
अलग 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 अलग. अरे मागाशी काय मला वाटलं सरपंचने बार तडकवन म्हणून हल्लो चटक्याने.
हा
कशाला गेलता सरपंचाकडं?
काय नाही, घरकुलासाठी गेलतो ना ती घरकुल.
होय
हा सरपंच म्हणले होते घरकुल बसावतो, काय सरपंच बी काय लक्ष द्याय नाही, काय इलेक्शनच्या वेळेसच येतात फक्त.
हा हा नाही नाही सरपंच बसवण लागा घरकुल, माणूस भारी, एक नंबर माणूस आहे. आणि मगाशी मी बाकडाव पडलो.
हा काय मग तेच तुला विचारत होतो.
अरे विषय काय होता माहिती का? ते मगाशी नाही का गेलो, तो म्हणला यालापाची मुलगी, गेलो घरी, गेलो मस्तपैकी गेलो की याला पा पशी आपलं म्हणजे चांगलं वजन आहे, मस्तपैकी चहा पाणी झाला, सगळं झालं.
हा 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 बरोबर आहे.
याला पा म्हणलं याला या हरे भाऊ, चहा पाणी झाला हे ते सगळं.
हम्म
अहो, मुलगी परदेशात ना का शिकून आली आहे.
हो मागा म्हणलंच होतं की मी तुला.
हो त्यांना.
हम्म.
आणि तुझ्याबद्दल तर लय भावना आहे का त्यांची याला पाहिजे.
काय म्हणतोय?
अहो, माझा विषय राहिला बाजूला आणि ती म्हणतात नितीन रावचं दुकान लयच भारी आहे, असं तसं चांगल्या बॅटरीचं दुकान मस्त चाललंय, आणि शक्य झालं तर म्हणले गावातली गावातच आपलं पोरगी देऊन टाकायची आणि नितीनला द्यायची म्हणलं.
हा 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 मग काय?
अहो म्हणलो यांना पा म्हणलो तुमची राव पोरगी तिकडं शिकली, ही इथंच राव पाचवी नापास झालंय.
हम्म हम्म बरोबर आहे.
म्हणला मुलगा एक नंबर आहे, मला मुलगा पटतो म्हणला.
आईला याला पकडत येऊ का जाऊन मग दमत नाही का ना तू एवढं सांगितलं मला तर आता.
नाही ये जाऊन तार खरंच ये.
हा बघू झालंच तर.
हा हा आणि शंभर टक्के आता बघ माझ्या होतं डोक्यात, मला देनाच कोण पोरगी, जाऊ दे मी असाच रांडकाच राहतो, काय फरक पडत नाही.
हम्म काय म्हणतो नाटकाच.
हा रांडकाच राहतो मी, तू ये जाऊन जा, मी इथंच बसतो, ये जाऊन लगेच.
बर येऊ का जाऊन मग? जाऊनच येतो, ये जाऊनच येतो मी याला पकडून.
हा
का मामा
आला का नितीन? ये बस.
मग काय चाललंय आणखी?
काय नाही चाललंय का दुकानाचं व्यवस्थित?
चाललंय दुकान व्यवस्थित चाललंय माझं, नाही काय अडचण.
बोल की, येणं केलंय काय भानगड आहे?
काय नाही आलं तू म्हणलं दुकान आपलं व्यवस्थित चालतंय, तुम्हाला तर माहितीच आहे मामा.
चाललंय का व्यवस्थित दुकान?
तुमच्या आशीर्वादाने एकदम व्यवस्थित दुकान चाललंय बघा.
नितीन कसं काय येणं केलं रे तो का? दुकान सोडून कसं काय आला? म्हणजे काय संदर्भ विचार काय तेच की
तिथं बसलो होतो पुलावर, तिथं हारे आला, तेवढा विषय निघाला होता.
काय विषय निघाला होता तरी? काय काय हऱ्यान विषय काढला होता ते तरी सांग.
आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो मामा बघा.
बोल की आता.
मी तिथं बसलो होतो पुलावर, तिथं हारींनी सगळं सांगितलं, म्हणून डायरेक्ट आता म्हणलं मामाकडेच जावं.
बर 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 हां बरं बरं काय काम आहे तुझं?
काय नाही म्हणलं, एवढी मोठी आपली मुलगी अमेरिकेत शिकलेली म्हणलं, तुम्ही डायरेक्ट मला द्यायला तयार झालात म्हणलं.
बरं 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 हां. आल्या का ती मुलगी अमेरिकेत शिकवून आली आणि तो मागतो रे. हा
भाई काय विशेष?
काय नाही बघा, ठीक आहे सरपंच, पण माझं जरा डोक्यात या लागलं की यल्लप्पानी मुलीला परदेशमध्ये शाळा शिकवलं, नंबर एक काम केलं.
हा हो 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 अगदी. नाही चांगलं आहे चांगलं आहे. कारण काय माहिती आहे का, नुसतं मुलंच नाही हो, मुली पण हल्ली शिकतात आणि अं, याला पण हे करून दाखवलं.
पण आपण सगळं गावकरी यल्लप्पाचं स्वागत केलं पाहिजे सरपंच.
हा नाही करू की करू की नक्कीच करणार आहे. त्याच्या मुलीचं पण स्वागत आपण करणार आहे.
हो हो
अरे आपल्या गावाला अभिमान वाटेल असं काम त्या मुलीनं केलेलं आहे.
हो, पण लय भारी काम केलं.
हो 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 मस्तच अगदी
हा, आपल्या गावात असं काम कोण नाही केलं, पण भादरांनी यल्लप्पाने एक नंबर काम केलं, आपले जीव खुश झाले.
अगदी बरोबर आहे. नाही असू द्या. ओके ओके चाललंय चालेल चाललंय करू आपण काय तर.
मस्त. हो हो, बर काय नाही बघा, ठीक आहे, तुमच्या आशीर्वादानं.
बर अजून काय विशेष?
काय सकाळपासून सकाळपासून मला बी चहा नाही काय नाही.
चला चहा चहा वगैरे पिऊया चला.
चला चहा पाजा म्हणता, चला चला.
बर चला चला मी पाचतो मी पाचतो चला त्यात काय.
हा चला.
आयला याला पाची पोरगी तर लय आवडते गाड्या मला, पण कशी मागणी घालाव काय कळानाच गाड्या.
अरे या ए अरे थांब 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 थांब.
आयला अरे
थांब. काय बिला का मला का याला पाणी मला मारलं गेला का
ए अरे बस खाली, अरे बस. काय लाका तू.
कुशाला का मार बसावला मला का तिथं लाका याला पाणी मारलं गेला का मला दोन कानफडे दिले ठेवून.
अरे बर का नीत बा, तुला मी लावला बर का, तुला दोन टोलं पडलं बी असते, पण मी तुला कशासाठी लावला माहितीये का?
हा हम्म हम्म हा
अरे विषय असा झालाय, ती यालापाची पोरगी मला लय आवडली या, आणि लग्नच करायचं डोक्यात आहे तुला सांगतो तिच्याबरोबर.
हा हम्म
पण तुला सांगतो विषय असा झालाय की यालापा काय मला पोरगी देईन म्हणून वाटत नाही.
हम्म बरोबर आहे की.
दोनदा मी गेलो बी, पण यालापाने मला बी बाहेरच काढलंय.
हा
आणि त्याच्या आईला माणसं बी काय करतात, अरे पैशावाल्यालाच पोरी देतात.
बरोबर आहे.
तर माझ्या तरी घरी काय र छापा रे आणि एक सायकल, सायकल काय काढावं तर दोन चारशे रुपयाला कोण येतं नाही, लय झालं चार पाचशे रुपये.
चार पाच चार पाचशे रुपये येते. हम्म बरोबर आहे.
म्हणून माझ्या डोक्यात काय होतं की तुझं दुकान आहे, तुला जर होय म्हणला तर माझा एक अंदाज घ्यायचा होता.
अरे मी दुकानाचं नाव सांगितलं दोन टोल जास्त मग पळालो घरात ना का चांगलं.
असं झालं का? ह्याच्या आईला काय करावं सांग केला का तू, काहीतरी आयडिया दिला का मला?
आता काय आयडिया, एक काम केलं तर कळ का, याला पाच आपण चाक चाना चुना बघतो याला पाचा डायरेक्ट पुरीलाच विचार की हो ना तर येस, कशाला डोक्याला वाटतं याला पाच हेच.
काही केलं तर त्या पोरीबरोबर मला लग्न करायचंय. हा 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 आयला तसंच करू का मग, जाऊ का डायरेक्ट?
हा आणि जर पुरी हा जा पुरी, आणि पुरीच्या जर मनात असलंच जावा दोघं बी, मग बघू बाकीचं काय होईल ती.
हा
मग एकदा गेलो याला पा काय करणार आहे.
हा मग मग मला तेच म्हणायचंय, डायरेक्ट माझा मुद्दा तेच आहे, पोरीला डायरेक्ट हा टाकतो, घरात जातो, ह्याला पाचा चाकाच वाळा बघतो.
हा हटक तू डायरेक्ट माझ्या. हम्म हा चाका चुका बघा लय मारतय बाबा, लय लय कान पडला हात लय लागतोय त्याचा.
नाही नाही याला पण असताना गपचूप, अरे महिला का भाल्या भाल्याच्या घरात घुसलो येईन त्याचं काय.
हा
आणि डायरेक्ट तुला सांगतो विषय पुरी पशीच मांडतो.
हम्म विषय पुरी पशी क्लोज कर जाऊ दे माते याला पण बिला पण मी नाही कुणाला म्हणत, पण तू डायरेक्ट चाका चुना बघ.
हा फक्त कोणाला म्हणू नको. हा नाही याला पण असताना जातो कुत्र्यागत मारण.
हा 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 चल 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 हो चल बघ.
बरं चल. हा
आणि झालं तर मला फोन हे कर, फोन कर, नाही तर मी येतो तिकडे मग.
हो हो
होय बाबा मी नाही येत बाबा, तुझा नाही नाही नको नको याला पा बाबा लय डेंजर माणूस आहे बाबा, मला भ्या वाटतं याला पाच.
दोन मिनिटं या. अरे येड्या तुला काय घरात लावणार आहे तवा मी?
अरे चापटले मग बाबा लय मला.
अरे लका तू नुसतं बाहेर लक्ष दिला का, मी घरात जातो मी विचारून येतो, तू गेला पा जर आला बिला तर फक्त लक्ष ठेव. असला कसला मित्र रे तू?
आला बिला तर अरे बाबा आला बिला तर नाही तर मग तर लय हाणीन.
हा अरे तू नका घाबरू का,
मी इथलं लक्ष ठेवतो, जा की तू तू जा, मी इथं थांबतो.
तुझं लका दुकान ना दुकान गायब करून टाकेन बरं का बॅटरीचं मी.
अरे बाबा मला जा बाबा, याला पण लय वाटतं याला ऐकत झाला.
तू चल माझ्यासाठी चल, या असला मित्र असतो का तू?
अरे हाय की आता मित्र लागा काय लागा मी बाहेर म्हणजे मी येणारच नाही बाबा तिथपर्यंत.
तू चल माझ्या बरोबर, तू बाहेर थांब. हो हो
अरे हऱ्या नको लाका, नको काय नको अरे नको लागा घरात लागा.
तू चल इथं बस, मुकाटे नाही तर हो चप्पल आणि तोंडात एक करीन, बस इथं. एवढा लाका मी धाडस करून चाललो यान.
अरे माणूस आलो याला पाला डेंजर आहे का.
अरे याला पाला माहिती हऱ्याने दुकान एक एके काळी ना त्याचं हरे हऱ्याने दुकान ना दुकान बसावलेलं. तू फक्त काळजी करू नको, इथनं हल नको, लक्ष दे.
मी लक्ष देतो पण लवकर हा, कुठाना काय वाढू नको बाबा, मार खायचं काय करू नको बाबा याला.
हा हो हो नाही वाढवत तू थांब.
कोण राय तू? चल इकडे.
हर हर
नाही, काय काय करतोय काय इकडे?
काय ना, हरे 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 हात गेला.
करतोय काय इकडे तू?
काय नाही, हरे हात गेला.
तर मग काय इकडे येऊ येऊ नको मग. चल चल थांब, ए थांब म्हणतोय ना तुला, थांब.
यो यो मेलोय. यो यो.
यायला तुम्हाला काय धर्मशाळा वाटले का रे? अरे येतोय तो येतोय या, नेमकं चाललंय काय तुमचं रे?
आईला नित्याला ठेवलाय बाहेर. आता पोरगी कुठे येऊ दे. याला पता काय येत नसतो, नित्याला ठेवलाय बघ. हो
काय रे, काय काम आहे तुझं इकडे?
हो, काय नाही मॅडम, ते याला याला मामाकडे आलतो अहो. ते
इकडे कशाला आलेस तू?
खोर न्यायला आलतो अहो.
काय खो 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 लावलंय? थांब, मी देते तुला खोरं. खोरं पाहिजे तुला?
ते मामांकडे खोरं न्यायला आलतो.
नाही, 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 थांब, थांब.
हो
अरे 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 काय गटुळ बुडलं रे, जख मारा इकडं.
अहो, मामा.
चल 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 उठ. काय गटुळ बुडलं इकडं, का आला इकडं? या लप्पाच्या नादी लागतोय, बालिक राहिला वे लप्पाचा तू. हा.